शिवा बावने, अभिषेक वाघ.
दौड सख्या भवांच्या कुस्त्या, दौड कुस्त्यांना प्रारंभ होतो. हलगीवाले पंचमंडळी, आतली मंडळी जरा फिरते राहा.
हॅलो, ऋतिक राजपूतची कुस्ती कुणाबरोबर आहे जरा जरा जाहीर व्हावी अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. हरिदास सर, ऋतिक राजपूतचा जोडीदारी सांगावा. ठीक आहे. आणि माजी नगरसेवक रामलाल बकले यांच्याकडूनही माझ्या कुस्ती कॉमिटीसाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलंय, मी त्यांचा आभारी आहे.
ताबा मात्र
भावी नगरसेवक
इरफान पठाण घेतलेला.
वा वा.
इम्रान पठाण. ओ ओ ओ कर कर.
एकट्यांचे नाही तर रामलाल हे कमिटीचे जावाई आहेत आता. आणि जावाई यात्रेला आल्यावर जुन्या कपड्यावर वाटा लावायचं नसतं, ही पहिलीच परंपरा आहे. हा, पैलवान देवाभाऊ गुंजाळे मराठवाडा केसरी यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही कुस्ती कमिटी स्वागत करतायत. पैलवान पूनम बमणे आणि जय हिंद चव्हाण यांचे वाढदिवसानिमित्त 11 लाख रुपये इनामाच्या कुस्त्या होणार आहे. काय कृत्रिम पानपोई काय जटवाडा रोड हर्सुल पानपोई या ठिकाणी. ही काय आयोजक उमेश कैलास गुंजाळे पैलवान जाहीर करतायत. पूनम पैलवान बमणे आणि जय हिंद चव्हाण यांचा वाढदिवस कुस्ती मैदानात साजरा केला जाणार आहे. पैलवानाला पर्वणी असणार आहे. पानपोई जटवाडा रोड 11 लाख रुपये इनामाच्या कुस्त्या आहेत 1 जानेवारीला.
टाळे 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 टाळे.
उमेश गुंजाळे, उमेश गुंजाळ पैलवान.
संपेल्या इम्रान पठाण जटवाडा विजय हरसिद्धी माता व्यायामशाळा.
हो हो हो.
हो.
नासेर शेख.
हो, एक मिनिट जरा, एक मिनिट. हे इम्रान, इम्रान हात वरती कर. या पोराने जर केलं ना इमानदारीनं तर 2 वर्षात महाराष्ट्राला आव्हान देईल. कदाचित महाराष्ट्र केसरीच्या गदेला या हात घालू शकतोय. असा पैलवान या संभाजीनगरात तयार होतोय. असा इम्रान विजय झालेला आहे. त्याचं कौतुक आहे, त्याचं अभिनंदन आहे. आता केलं पाहिजे, थांबणे नाही. हा हर्षदा माता व्यास.